नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, मी अनुप तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. माझ्या साईडला जे पाहताय तुम्ही, हा बुटक्या जातीचाच म्हणजेच ग्रीन डॉर्फ या जातीचा हा नारळ आहे. म्हणजे कमी हाईटला जी फळधारणा होत असते ती ही व्हरायटी आहे बुटक्या जातीची. आता आपण ही सातारसाठी भरत आहोत. संजय देशमुख सर यांच्यासाठी आपण लोडिंग करत आहोत. मागे ट्रक आहे तिथे पाहू शकता तुम्ही, आणि मशीनच्या साह्याने आपण लोडिंग करत असतो. तर हा तीस इंच बाय तीस इंचच्या बॅग मधला म्हणजे दीडशे किलोच्या बॅग मधला ग्रीन डॉर्फ या जातीचा हा नारळ. आता कमी हाईट वरती याची फळधारणा होत असते. जमिनीपासून जवळ आसपास खोड्याचं चार साडेचार फूट निघालं की याला फळधारणा व्हायला सुरुवात होते. एका वर्षाकाठी त्याला अडीचशे ते तीनशे फळधारणा होत असते. आपल्या खत पाण्याच्या नियोजनावरती जी काही क्वांटिटी आहे ती प्लस मायनस होत राहते. आता खत पाण्याचं नियोजन आम्ही प्रॉपर देत असतो. शेतकरी देखील तसं प्रॉपर नियोजन आम्ही दिलेल्याप्रमाणे केलं तर फळधारणा ही वाढतच असते. आणि हा जो नारळ आहे हा पाणी आणि खोबरं या दोन्हीसाठी चालतो, म्हणजे शाळेसाठी देखील चालतो आणि खोबऱ्यासाठी देखील चालतो. आता त्याची साईज वगैरे पाहू शकताय तुम्ही कशा पद्धतीने त्याचं खोड झालेलं आहे. नुसतं एकाच झाडाचं नाही तर इकडच्या झाडाचं देखील पाहू शकताय. आता ही बांधलेली झाडं आहेत, जेणेकरून आपण ही आता ही लोडिंग करत आहोत ट्रकला, त्याच्यासाठी ही बांधलेली आहेत. अशी व्यवस्थित पानं वगैरे याची सगळी फाटलेली आहेत आणि हाईट वगैरे पाहू शकताय कशा पद्धतीने आहे झाडाची. तर अशी पूर्णपणे खोड तयार झालेली तीस इंच बाय तीस इंचच्या बॅग मधली हे झाड जे आहे ते चार वर्षाचं आहे. याला अजून एक दीड वर्ष दिल्यानंतर याला फळधारणा व्हायला चालू होणार आहे. तर हे लावत असताना आपण खत पाणी व्यवस्थित त्याला दिलं की फळधारणा ही व्यवस्थित आम्ही सांगितलेल्याप्रमाणे चालू होऊन जाते. आता अशाच पद्धतीने आपण प्रत्येक फळझाडं मोठ्या बॅगमध्ये म्हणजे फळं लागलेली फळझाडं आंबा वगैरे आपण देत असतो. तर त्याच्यासाठी शैलेश नर्सरी महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. पस्तीस एकरमध्ये एकूण विस्तारलेली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत असलेली, गेली बेचाळीस वर्षाचा अनुभव असलेली आपली शैलेश नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावामध्ये आहे. जर ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी व्हिजिट करा. ज्यांना कोणाला अधिक माहिती हवी आहे त्यांनी इथे खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घ्या. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा प्रकारे मोठी नारळाची रोपं किंवा फळझाडं ही महाराष्ट्रामध्ये कुठे मिळतात आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतात. रेट्स बद्दल सगळी माहिती घेण्यासाठी इथे खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. आणि हा व्हिडिओ तर शेअर कराच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच सगळी माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. धन्यवाद.